नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास मजेत आहे. आणि बघा, आज एवढा कटाळा आलाय ना, एवढा आळूस आलाय ना, तुम्हाला काय सांगा, लय आळूस आलाय. आणि घरात बघा अख्खं सुनसान आहे, कुणी नाही, एकटाच मी मस्तपैकी चहाच्या फुरक्या मारतोय, कारण आज सगळे ऑफिसला गेलेत आणि मी एकटाच घरी. म्हणून म्हटलं आज चहा मस्तपैकी प्यायचा आणि चहा पिला की आपला डबा घेऊन डायरेक्ट निघालो. डबा घेऊन डायरेक्ट निघाला की नाही का आपला डबा आणि दळण आईने आज दिलतं, एवढं वजं होतं ना, तरी म्हणलं आज खुशीने जावं, कारण पप्पा आज माझ्यासोबत नव्हते, एकटा होता आणि एकटा निघलो. पण निघलो की गाडीपाशी आलो की बघा पहिले चेक केलं पेट्रोल आहे का नाही, आहे का नाही, पण आहे थोडंसं उद्याचा दिवस भागू शकतं. मग तसं आपलं दळण आणि डबा घेतला आणि तसंच सेल्फ मारला की बंगाट निघालो बघा. आणि आजकाल एवढं गार लागते ना, तुम्हाला काय सांगावं, इतकं की लय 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 गार लागते, तरी तशीच गाडी पळवीत पळवीत नाही का निघालो बघा. आणि रोड एवढे खतरनाक ना आमच्या इकडचे लय, आणि लोक तर नाही का त्यापेक्षा खतरनाक आहे. आणि JCB वाला त्याला पहिले म्हणलं ओव्हरटेक मारलं, म्हणलं पहिले फटाफट फटाफट निघावं, कारण नाही का आमच्या इथं नाही का लोक नाही का गाड्या बिड्या घुसायला लागले ना, एवढे खतरनाक घुसत आहेत. आपले व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा, तुम्हाला भरपूर काय फन बघायला भेटेल. तेवढंच काय तर बघा, हा रिक्षावाला हा मला नाही का पुढं जाऊन देत नाही आणि स्वतः नीट जात नाही. मग त्याला बी ओव्हरटेक केला आणि तसा पुढं निघलं की डायरेक्ट घ्यावा का यो टेलर आपल्या चांगला ओळखीचा आहे, त्याला गप्पा मारल्या आणि कुत्र्याला म्हणलं त्याला चावू नका, जाऊन दे त्याला, हां म्हणले जाऊन द्या. तसंच मी दुकानात पोचलो. दुकानात पोचलो की मग आपल्या साफसफाईवर फोकस केला. पहिले साफसफाई आपल्याला महत्त्वाची, मग मस्तपैकी साफसफाई केली आणि एकदम झकास केला. मग आपल्या ओळखीचा एक मामा आहे बघा, कसे धागा हुडकीत आहे, अशी मांडी घालून एकदम रिलॅक्सपणे ते धागा हुडकीत आहे. मग तसंच आपल्याला काम यायला चालू झालं ना, मग मशनीच्या पाया पडलं आणि कामावर जोर दिला. कामावर जोर दिला की नाही का डायरेक्ट नाश्ता नाही बंगाट निघालं बघा. नाश्ता ना एका जागी कपडे बी घेऊन यायचे होते. मग म्हणलं पहिले त्यांच्याकडे जायचं आणि कपडे घेऊन यायचं. मग त्यांच्यापाशी थांबलो, म्हणलं द्या कपडे द्या. मग ते म्हणले ही बॅग नाही म्हणून, मग ही थैली घेतली. मग आपण नाश्ता घेतला आणि तसंच दुकानात पोचलो. नाश्ता बघा वडापाव भजी आणली होती. मग मस्त वडापाव आणि भजी एवढा जोर दिला ना, लय मग घेतला, एकदम मजा आली. आणि तुम्हाला बी आपली नाही का एकदम रिलॅक्सपणे नाही का राहतो बघा. आणि बघा आज हिरोसारखा दिसतो बघा, आज कटिंग केली म्हणून एकदम हिरोसारखा दिसतो, एकदम झकास आणि भारी. लोक म्हणते हिरो, पण आपल्याला आपली अवकात माहिती काय आहे. मग जेवण केलं, झोपलो आणि झोपेतून उठलो की बघा एकदम भारी दिसत होतो. पण म्हणलं आपण हिरो बिरो नाहीत, आपण कामावर फोकस करायचा. जिती आहे मग फ्रेश झालो, मग कामावर फोकस केला, एकदम जोरात जबरदस्त काम सुरू केलं. आता म्हणलं महाग नाही, मग नाही का सगळं काम केलं, असं बॅगेत कोंबितोय बघा. म्हणलं हिरो नाही तू, काम कोंब बॅगेत. हां, आपली लायकी इसरायची नाही, मग काम करायचं फक्त. मग आता चहाची तलप आली, तुम्हाला सांगतो आज चहा प्यायला सोबत कुणीच नाही, कारण पप्पाला शुगर वाढली ना म्हणून चहाचे बी वांदेत. मग आपलं नाही का कपडे मारलेलं नाही का झोळणं डायरेक्ट टाकलं पाठीवर आणि एका टेलरचे कपडे द्यायला निघालो बघा. तसंच पोचलो बघा त्यांच्या दुकानापर्यंत की म्हणलं घ्या बाबा तुमचे कपडे घ्या. मग ते कपडे काढले आणि त्यांच्या हातात टिकवले, म्हणलं घ्या तुमचे कपडे. मग ते आले आणि त्यांच्या हातात मी कपडे दिले आणि कपडे दिले की म्हणले हां माझं बरोबर झालं. तसंच मग नाही का दुसऱ्या टेलरकडे गेलो, मग त्यांच्या पण पशी गेलो की त्यांना बी त्यांचे कपडे दिले बघा. म्हणलं घ्या घ्या पहिले कपडे. ते बघा ते दर्शन करतात तरी मग तशी पिशवी ठेवली. मग तसाच दुकानात आलो आणि दुकानात विशेष काय, आज मला चहाला पार्टनर भेटलं. मग लय खुश झालो मी, म्हणलं बरं झालं तुम्ही आलात, म्हणलं लय चहाची तलब झाली. मग चहा मागवला आणि चहावर एवढा जोरून प्रेशर मारला ना, लय फुरक्या मारल्या. मग दाजी आली बघा, आत्ताचा मुलगा आहे, ते आले. मग त्यांच्यासोबत गप्पा मारल्या. मग सगळं काम संपलं, म्हणलं घरी जायचं. पण घरी जायच्या अगोदर नाही का आपल्या पार्सलला घ्यायचं आणि मग यायचं. मग पप्पाने बघा धडा दिशी शटर आपटीला खाली, मग धाड दिशेने आपटीला बघा, हां आपटा आपटा हां धाड, मग शटर आपटीला. मग तसाच बंगाट निघलो की आज बघा दळण बी न्यायचं आहे ना, त्यामुळे नाही का त्या चक्कीवाल्यावर गाडी घुसली. ते म्हणतात नको आहे बाबा गाडी घुसू. हा म्हणलं नाही घुसवत दळण. मग त्याकडे सुट्टे नव्हते, मग बिस्किटं बी घेतले आणि सुट्टे बी झाले. मग त्याला मग सुट्टे दिले आणि तसंच दळण घेतलं आणि तसाच बंगाट निघालो बघा. लय गार लागायला लागलो होतं, पण काय करा, तसंच जाणं आपल्या गरजेचं आहे. मग त्या गाडीपाशी गेलो, मग तिथून नाही का असं पटापट पटापट गेलो ना, म्हणलं आज पप्पा बी सायकलीवर गेलेत ना, मग आपण बी फटाफट जावं घरी, कारण थंडी एवढी वाजायला लागली ना भरपूर भरपूर. मग म्हणलं चला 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 पटापट पटापट चला. मग तसंच नाही का मग राईट मारला की मग बहिणीच्या इथं पोचलो बघा. हे श्रीमंताचं गाव, सगळ्या गावात बंगलेच बंगलेच. म्हणलं तिच्या दुकाना घरापाशी गाडी लावली, मग आपलं हे पार्सल म्हणजे बहिणीच्या मुलीला घेऊन निघालो बघा. पार्सल म्हणलं तर लय भारी वाटतं तिला ऐकायला, त्यामुळे मी तिला पार्सल ठेवलं. मग तसं पुढे गेलं की बघा कुत्रे आडवे यायला लागले, म्हणलं निघा बाहेर मला जाऊन द्या. मग तसंच एकदम गाडीवर अशी स्पीड पकडली ना, तुम्हाला सांगतो एकदम जबरदस्तपणे स्पीड पकडली, कारण थंडी बी लागायची, सगळंच लागायचं. मग आम्ही नाही का बिल्डिंगमध्ये पोचलो. बिल्डिंगमध्ये पोचलं की आपण पहिलं काम करतो म्हणजे साईबाबाचं दर्शन घेतो. मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं आणि माझ्याकडे एवढं वजं होतं ना, हाल चालू होते. आणि आज आपण आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच बघत राहा.